अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील गावांचं मोठं नुकसान झालंय. ठाण्याच्या शेरावाली मंडळाकडून पूरग्रस्तांना मदत करण्यात आली आहे. मंडळाकडून शिंगेवाडी गावात अत्यावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
आम्हाला मदत कुणी पण केली नाही, गाववाल्यांनी केली नाही, पोलीस पाटलांनी केली नाही, सरपंचांनी केली नाही. आम्हाला मदत केली कुणी शिंदे साहेबांनी. तुमच्या अन्न दान आम्हाला तर आमचा आशीर्वाद गोरगरीबाचा तुम्हाला राहू द्या. आमच्या हात जोडून विनंती तुम्हाला साहेब, आमच्याकडे बघा तुम्ही गोरगरिबाकडे लेकरं बाळ काय आमचे करते ते नेमकं. आम्ही जर पाण्यात नसतो तर तुम्हाला आम्ही दान म्हणलं असतो का द्या आम्हाला.
तर यावेळी एका वयोवृद्ध आजींना अश्रू अनावर झाले. याचाच आढावा घेत स्थानिक ग्रामस्थांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
ठाण्यातील जय माता शेरावाली सेवा मंडळाच्या वतीने देखील अशाच प्रकारची मदत जी आहे ती सोलापुरातील अनेक गावांमध्ये पोहोचवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत अध्यक्ष ऋषिकेशजी माने आहेत. सर, उपमुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आणि त्यानंतर नवरात्र उत्सवांनी देखील आपला उत्सवातील काही खर्च बाजूला काढून या पूरग्रस्तांना मदत केलेली आहे.
अ, गेल्या काही दिवसांपासून सततच्या पावसाने, जोरदार पावसाने अ, सोलापूर असो, मराठवाडा असो, धाराशिव असे विविध ठिकाणी पूरग्रस्त स्थिती झालेली. खूप लोकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. कित्येक गावं पाण्याखालती आहेत अजूनही.
ज्यांचा संपर्क तुटलेला आहे त्या ठिकाणी कशा प्रकारे ही मदत पोहोचवली जाते?
आपत्ती नैसर्गिक असो किंवा काही असो, एकनाथ शिंदे पाठीमागे राहिला असं कधी घडतच नाही. कारण जर आपण गेल्या पाच दहा वर्षामध्ये बघितलं असेल की जिथं कुठं महापूर असेल, कुठलीही नैसर्गिक आपत्ती असेल, तिथे आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब हे धावून जातात. असंच आम्ही रवी आमलेंच्या मार्फत की या ठिकाणी मदत पाठवा अशी विनंती केली. त्यांनी ऋषिकेशजी माने साहेबांना सांगितलं आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आज दोन हजार पॅकेट, ज्यामध्ये एका पॅकेटमध्ये पंधरा ते सोळा किलो विविध उपयोगी वस्तू आहेत.
पुराचं पाणी आहे आणि या पुराच्या पाण्यावरून आपण पुराची भीषणता समजू शकतो. अक्षरशः घरामध्ये पाच ते सहा फूट पाणी गेल्यामुळे सर्वच घरातील संसार जो आहे तो शेतकऱ्यांचा, गोरगरीब कुटुंबांचा उद्ध्वस्त झालेला आहे आणि महाराष्ट्रातून सर्व स्तरातून मदत जी आहे ती या मराठवाड्याला मिळावी यासाठी आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Solapur.